दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग तालुक्यामध्ये येत्या काही दिवसातच भारतीय जनता पक्षात पक्षप्रवेश सोहळा मोठ्या दिमाखात पार पडणार असून या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी दस्तूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासहित भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातील वरिष्ठ पदाधिकारी, मंत्री उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळत आहे. रायगड जिल्ह्यातील शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांचे भाचे भगिनी महाराष्ट्र शासनाच्या मत्स्य व्यवसाय विभागाच्या राज्यमंत्री कैलासवासी मीनाक्षी पाटील यांचे पुत्र माजी जिल्हा परिषद अध्यक्ष ॲडव्होकेट आस्वाद पाटील उर्फ पप्पू शेठ यांनी आपल्या समर्थकांसोबत अलिबाग शहरातील रविकिरण हॉटेलमध्ये समर्थकांशी चर्चा करण्यासाठी 10 डिसेंबर 2024 रोजी रात्री उशिरा सभा घेतली होती. या सभेत आस्वाद पाटील यांनी पक्षाचा राजीनामा देत असल्याचे जाहीर केले होते. तदनंतर रात्री उशिरा शेतकरी कामगार पक्षाच्या जिल्हा चिटणीस पदाचा व सदस्य पदाचा राजीनामा हा पक्षश्रेष्ठींकडे पाठवून दिला होता. त्यानंतर उघडपणे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष आस्वाद पाटील यांनी राजीनामा दिल्यानंतर पाटील कुटुंबीय यांच्यातील वाद चव्हाट्यावर आल्याचे दिसून आले होते. नोव्हेंबर 2024 मध्ये झालेल्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांची सून चित्रलेखा पाटील या शेकापच्या उमेदवार असतानाही त्यांचे भाचे आस्वाद पाटील बंधू माजी आमदार पंडित पाटील हे प्रचारापासून दूर राहिले. निवडणुकीपूर्वीच त्यांनी चित्रलेखा पाटील यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. या निवडणुकीत चित्रलेखा पाटील यांना 25,000हून अधिक मतांनी पराभवाला सामोरे जावे लागले होते. आस्वाद पाटील यांनी अलिबाग मुरुडचे आमदार तथा महायुतीचे उमेदवार महेंद्र दळवी यांना छुपी मदत केल्याने चित्रलेखा पाटील यांचा पराभव झाला असल्याची देखील चर्चा राजकीय वर्तुळात आजही सुरू आहे. कारण शेकापच्या काही मंडळींनी माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर त्यांचे अभिनंदन सोशल मीडियाद्वारे केले होते. विधानसभा निवडणुकींचा माहोल संपल्यानंतर आता शेकापमधील पाटील परिवारातील वाद हा उघडपणे चव्हाट्यावर आल्याचे दिसून आले. ॲडव्होकेट आस्वाद पाटील यांची भाजप पक्षश्रेष्ठी यांच्यासोबत चर्चा करून समर्थकांसह भारतीय जनता पक्षात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच पक्षाचे ज्येष्ठ नेते यांच्या उपस्थितीमध्ये लवकरच प्रवेश करणार असल्याची चर्चा जिल्ह्यात रंगू लागली होती. आस्वाद पाटील यांच्या या कृतीमुळे मात्र शेतकरी कामगार पक्षाला घरातूनच मोठा धक्का दिला गेला आहे. आस्वाद पाटील यांच्या समवेत माजी आमदार जयंत पाटील यांचे बंधू माजी आमदार सुभाष पाटील उर्फ पंडित शेठ यांचे सुपुत्र सवाई पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अर्थ सभापती चित्रा पाटील, अंबेपूर माजी सरपंच सुमना पाटील यांच्यासहित माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती माजी सभापती, सदस्य, काही विद्यमान सरपंच, उपसरपंच सहित आदी समर्थक भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.